बुलेटिनच्या सुरुवातीला एक महत्त्वाची आणि एक मोठी बातमी आहे. छातीला स्पर्श करणं, पायजम्याची नाडी तोडणं हा बलात्काराचा प्रयत्न नाही. अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या निकालावर आज सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी आहे. अल्पवयीन मुलीवरील बलात्काराच्या प्रकरणामध्ये अलाहाबाद उच्च न्यायालयानं 17 मार्च रोजी दिलेल्या निकालावर सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी करण्याचा निर्णय घेण्यात आला. एका अल्पवयीन मुलीवरील बलात्काराच्या खटल्यामध्ये 2 आठवड्यांपूर्वी अलाहाबाद उच्च न्यायालयानं दिलेला निकाल वादग्रस्त ठरला होता. पीडितेच्या छातीला स्पर्श करणं, तिच्या पायजम्याची नाडी तोडणं आणि पीडितेला ओढून पुलाखाली नेण्याचा प्रयत्न करणं या गोष्टी बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यासाठी पुरेशा नाहीत असं अलाहाबाद उच्च न्यायालयाचे न्यायाधीश राम मनोहर नारायण मिश्रा यांनी म्हटलेलं होतं. मिश्रा यांनी नोंदवलेलं निरीक्षण वादाच्या भोवऱ्यात अडकलेलं आहे. या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत रामराजे शिंदे आहेत. रामराजे, अलाहाबाद कोर्टानं नेमकं काय म्हटलेलं होतं ज्यामुळे हा संपूर्ण वाद निर्माण झाला आणि आज सुप्रीम कोर्टामध्ये नेमक्या काय घडामोडी घडतील?
बिलकुल, उत्तर प्रदेशमधल्या कासगंजमध्ये ही घटना घडली होती. दोन तरुण होते, त्यांनी एका अल्पवयीन मुलीला पकडलं, त्यानंतर तिला स्पर्श करण्यात आला आणि त्यानंतर पायजमाचं नाडी सुद्धा तोडण्यात आली होती. परंतु एवढ्या घटना घडल्यानंतरही हा बलात्काराचा प्रयत्न नाही अशा प्रकारचा आदेश जो आहे तो अलाहाबाद हायकोर्टाने दिला होता आणि त्यामुळे नागरिकांमध्ये सुद्धा संतप्त भावना निर्माण झाली होती, कारण बलात्कार करण्याचा प्रयत्न करण्यात गेला होता, कपडे फाडण्यात आले होते. मग अशा वेळी तरी सुद्धा हायकोर्ट कसं काय म्हणतं की हे बलात्काराचा प्रयत्न नाही? आणि म्हणूनच पुन्हा नंतर पिटिशन जी आहे ती सुप्रीम कोर्टामध्ये दाखल झाली होती आणि सुप्रीम कोर्टानं आज त्यावर सुनावणी ठेवलेली आहे आणि Supreme Court हे स्पष्ट करणार आहे की स्पर्श करणं मुलीला आणि विचित्र प्रकारे स्पर्श करणं आणि त्याचबरोबर एक वेगळ्या प्रकारे कपडे फाडणे हे या संपूर्ण बलात्काराच्या प्रयत्न करण्याच्या कन्सेप्टमध्ये, व्याख्यामध्ये बसतंय की नाही हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. आणि त्यामुळेच आज सुप्रीम कोर्टामध्ये हा महत्वाचा निर्णय जो आहे तो दिला जाणार आहे. त्यामुळे अलाहाबाद हायकोर्टाचा निर्णय पाळटला जातोय का हे याकडे आज लक्ष लागलेलं आहे.
निश्चित, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. तर छातीला स्पर्श करणे, पायजम्याची नाडी तोडणे हा बलात्काराचा प्रयत्न नाही असं अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या निकालावर आज सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी होते आणि या सुनावणीच्या दरम्यान आता Supreme Court नेमकं काय निरीक्षण नोंदवतं, या सगळ्या संदर्भात काय निकाल देतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. एका प्रकरणामध्ये, अल्पवयीन मुलीवरील बलात्काराच्या प्रकरणामध्ये अलाहाबाद उच्च न्यायालयानं 17 मार्च रोजी एक निकाल दिला आणि त्याचमध्ये आता सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. एका अल्पवयीन मुलीवरील बलात्काराच्या खटल्यामध्ये 2 आठवड्यांपूर्वी अलाहाबाद उच्च न्यायालयानं हा वादग्रस्त निकाल ठरवलेला होता.
तर युपीतलं हे नेमकं प्रकरण काय होतं? पायजम्याची नाडी तोडून तिला ओढून पुलाखाली नेण्याचा प्रयत्न केल्याचा तक्रारीमध्ये उल्लेख करण्यात आलेला होता. त्यावर अलाहाबाद हायकोर्टानं नेमकं काय म्हटलं तर गुन्हा करण्याची तक्रार, आरोपींनी बलात्काराचा गुन्हा केला नाही, आरोपीचा पीडितेवर बलात्कार करण्याचा हेतू होता असं अनुमान काढता येणार नाही. पायजम्याची कपड्याची नाडी तोडल्यानंतर आरोपी स्वतः अस्वस्थ झाला. आरोपींवर हल्ला किंवा गुन्हेगारी बळाचा वापर आणि पोक्सो कायद्याअंतर्गत तीव्र लैंगिक अत्याचारानुसार खटला चालवण्याचे निर्देश दिले गेलेत. मात्र या सगळ्या संदर्भात वादग्रस्त अशी टिप्पणी करण्यात आली आणि त्याच्याच विरोधात आज Supreme Court मध्ये सुनावणी होणार आहे.